श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली. आज आहे स्वामी समर्थांची पुण्यतिथी. आज आपण स्वामी समर्थांच्या समाधी लीलेचा हेलावणारा हा एक प्रसंग आज आपण ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्म मूर्ती चैत्र वैद्य त्रयोदशी सहवदय चतुर्दशी शके 1800 सन 1878ला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वीतलावरून गुप्त झाली. प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवीत होते. खरे 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते, पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीनुसार थोडी पेज घेतली. मग त्यांना झोपविले. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, ती घेतली. राणी साहेबही तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजास भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता. समर्थ सेवेकरी बाळप्पा यांना बराच अदमास असावा, कारण अक्कलकोटात त्वरेने हजर होणाऱ्या तारा त्यांना काही स्वामी भक्तास केल्या होत्या. त्यानुसार मुंबईचे केशव नाईक अक्कलकोटात पुत्र रामचंद्र यांच्यासमवेत दाखल झाले. पुढे 25 जुलै 1925ला साईलीला मासिकाच्या संपादकांना रामचंद्र नाईकांनी हे वृत्त कळविले होते. ते म्हणतात, आम्ही अक्कलकोटात पोचलो तेव्हा ती दिव्यभूमी स्तब्ध भासली. त्या नगराची हालचालच थांबली होती जणू. महाराज पेठेतल्या चोळप्पांच्या मठात असतील म्हणून तिथे गेलो तर तिथे सामसूम होती. काही कळेना. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही असेच वटवृक्षाकडील स्थानावर धावत निघालो. इकडे आधीपासून वडाखाली काय चालले होते ते पहा. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी गुरूंनी आपल्या सर्व जनावरांसमोर आणण्याचे फर्मावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले.
लागलीच त्या प्राण्यांना स्वामी समर्थांसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रेही स्वामींनी मुक्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नित्यसेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसेतरी आवंढा गिळत नजर चुकवीत ते स्वतःशीच प्रार्थना करीत होते. ब्रह्मांडनियंता स्वेच्छेने लीला दर्शवत होता. त्यांच्या त्या वैचित्र्यपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. स्वामींनी स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरविला नि पलंगावर येऊन बसले. त्या हालचालीत नित्याचा आवेश नव्हता इतकेच, एरवी समर्थ दर्शनाने आनंदाने सळसळणारा वटवृक्षही मौन धारण करून होता. महाराजांनी टेकून बसण्याकरिता तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकऱ्यांनी तो दिला. श्रीपाद भटजींनी त्यांना बसविले. महाराज स्वस्तिकासनात स्थानापन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले नि त्यांनी लगेचच नेत्र मिटले. आसपास वैदुमंडळी होतीच. कुणाच्याच जीवात जीव नव्हता. पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्याच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उठला. भुजंगा सेवेकरी व अन्य निस्सीम भक्त मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळण घेतली, स्त्रीवर्गाने आकांत मांडला, कोणी आपलेच केस उपटत होता. स्थिरचित्त साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून न सावरलेले कित्येकजण श्रींची काही हालचाल होत आहे का हे निरखत स्तब्ध झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ देवा भगवंता, आम्ही आता कुठे पाहावे सांगा, अशा विविध शब्दात समस्त जण आक्रंदन करीत होते. कुणीच कुणाला सावरू शकत नव्हता. अशा हल्लकल्लोळात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षण सुखद धक्का बसला. स्वामींनी आपले नयन सहजच उघडले. प्रेमभावाने सर्वांस न्याहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे, मायबाप सद्गुरूंच्या पलंगाभोवती सरकली. स्वामींनी वचनांना ग्रहण करण्यास ते एकवटले. तेव्हा समर्थ मुखातून श्रीकृष्ण अवतारावेळी त्यांनी सांगितलेले उद्गार उच्चारले गेले. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरणभावाने प्राण एकवटून श्री स्वामी कृतीकडे पाहत होते.
स्वामींनी आशीर्वाद संकेत दर्शविण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्याच क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर स्वामी देह दरबार मंडळीच्या आग्रहामुळे पेठेतील मठाच्या ध्यानगुंफेत ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने, ढोलताशाच्या गजरात, आतषबाजीत त्यांच्या या समाधीलीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. 3 दिवस बाळप्पा समाधीत उतरून पूजा करीत होते. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. वडाखाली कर्जाळकरांच्या घरालगत छप्परवजा विश्रांतस्थळी मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्रवद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. पुढे तेथे भंडारखान्यातील दत्तमंदिरात असलेली एक शिवपिंडी वडाखालच्या समाधी प्रसंगस्थळी स्थापन झाली. हेच स्थळ आज अक्कलकोटात वटवृक्ष देवस्थान नामे सुप्रसिद्ध आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.